नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा 96. या पाठमध्ये आपण 27 एप्रिल 2024चे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिलाच प्रश्न आहे बघा, एशियन अंडर 20 ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, दुबई UAE. तर दुबई UAE या ठिकाणी बघा एशियन अंडर 20 ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024चे आयोजन हे बघा नुकतंच करण्यात आले. तर यामध्ये बघा दीपांशु शर्मा जो काही भारताचा खेळाडू आहे बघा दीपांशु शर्मा, तर याने बघा भालाफेक या खेळामध्ये, कुठल्या खेळामध्ये तर भालाफेक या खेळामध्ये बघा सुवर्णपदक जिंकलेले आहे. कोणता भारताचा खेळाडू तर बघा दीपांशु शर्मा याने भालाफेक या खेळामध्ये. तर त्याने बघा किती मीटर लांब भाला फेकला आहे बघा, तर 70.29 मीटर, 70.29 मीटर एवढा लांब बघा त्याने भाला फेकला आहे आणि सुवर्णपदक मिळवले आहे भालाफेक या खेळामध्ये. तर एशियन अंडर 20 ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024 आयोजन दुबई UAE या ठिकाणी करण्यात आले. तर त्यामध्ये सर्वाधिक पदके आपलं भारताने किती पदके जिंकली तर बघा 18, एकूण 18 पदके जिंकली. त्यामध्ये 6 सुवर्ण पदक जिंकले, 7 रौप्य पदक जिंकले आणि 5 कांस्य पदक जिंकले. एकूण किती 18 पदके ही बघा भारताने जिंकलेली आहेत. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे बघा, समलैंगिक संबंधांना गुन्हा ठरवणारा कायदा कोणत्या देशाने मंजूर केला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, इराण नाही तर इराक आहे त्याचं उत्तर. तर इराक या देशाने बघा समलैंगिक संबंधांना गुन्हा ठरवणारा कायदा हा बघा नुकतंच मंजूर केला आहे. तर या बघा कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त बघा 15 वर्षे ही बघा तुरुंगवासाची तरतूद या कायद्याअंतर्गत बघा करण्यात आली आहे. कोणत्या कायद्याअंतर्गत बघा समलैंगिक संबंधांना गुन्हा ठरवणारा कायदा, या कायद्याअंतर्गत बघा 15 वर्षे तुरुंगवासाची तरतूद या कायद्याअंतर्गत बघा करण्यात आली आहे. आणि या कायद्याचा निषेध कोणता समुदाय करत आहे तर बघा LGBTQIA हा समुदाय बघा याचा निषेध करत आहे.
त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे बघा, 50व्या G7 शिखर परिषद 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, याला स्टार मार्क करून ठेवा. तर बघा 50व्या G7 शिखर परिषद 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे पर्याय ब, इटली. तर इटली या देशामध्ये बघा 50व्या G7 शिखर परिषद 2024चे आयोजन हे बघा करण्यात आले आहे. तर कोणत्या महिन्यात होणार आहे बघा, तर जून महिन्यात. जून महिन्यात ही बघा शिखर परिषद पार पडणार आहे इटली या देशामध्ये. आता 50वी पार पडणार आहे 2024मध्ये. तर 2023मध्ये बघा जी काही 49वी पार पडली तर ती कोणत्या देशात पार पडली होती? तर बघा ती पार पडली होती जपान. तर जपान या देशामध्ये बघा 49वी G7 शिखर परिषद पार पडली होती 2023 साली. हे झालं 49 आणि 50. तर आता पहिली G7 शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? तर बघा फ्रान्स. फ्रान्स या देशामध्ये बघा पहिली G7 शिखर परिषद ही पार पडली होती. कोणत्या ठिकाणी? तर बघा पॅरिसच्या रोम्बोयुलेट या ठिकाणी बघा पार पडली होती. कोणत्या वर्षी? तर 1975 साली. पहिली G7 शिखर परिषद ही बघा 1975 साली फ्रान्स या देशामध्ये पार पडली होती. 2023 पार पडली होती जपान. आणि आता 50वी G7 शिखर परिषद कोणत्या देशात होणार आहे? तर ती बघा इटली या देशामध्ये होणार आहे. चौथा प्रश्न आहे, नीलकृष्णा गजरे यांनी बघा कोणत्या मेन्स परीक्षेत देशात बघा प्रथम क्रमांक पटकावला आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय क, JEE. तर JEE या परीक्षेमध्ये बघा महाराष्ट्राचे नीलकृष्ण गजरे हे बघा मेन्स परीक्षेत, JEEच्या मेन्स परीक्षेत बघा प्रथम क्रमांकावर आलेले आहेत, म्हणजे प्रथम क्रमांक त्यांनी पटकावला आहे. तर ते कोणत्या जिल्ह्याचे आहेत बघा रहिवासी महाराष्ट्रातील? तर बघा वाशिम या ठिकाणच्या बघा ते नीलकृष्ण गजरे आणि ज्यांनी JEE परीक्षेत बघा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तर JEEचा फुल फॉर्म काय बघा, joint entrance examination. Joint entrance examination असा बघा JEEचा फुल फॉर्म आहे. पाचवा प्रश्न बघा, म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीत देशात कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय ब, आपला महाराष्ट्र. तर आपला महाराष्ट्र हा बघा म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीत देशात बघा प्रथम स्थानावर किंवा प्रथम क्रमांकावर आहे. सहावा प्रश्न आहे बघा, 26वी जागतिक ऊर्जा काँग्रेसची मंत्रिस्तरीय परिषद कोठे भरवण्यात आली होती? ज्याचं उत्तर बघा पर्याय क, नेदरलँड. तर नेदरलँड या देशामध्ये बघा 26वी जागतिक ऊर्जा काँग्रेसची बघा मंत्रिस्तरीय परिषद ही बघा भरवण्यात आली होती किंवा पार पडली होती. तर बघा जागतिक ऊर्जा काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर 1923ला.
1923ला बघा जागतिक ऊर्जा काँग्रेसची स्थापना करण्यात आली होती. सातवा प्रश्न आहे, वायजर 1 हे अंतराळात सर्वात दूर गेलेले कितवे मानवनिर्मित अंतराळयान आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ पहिले. तर वायजर हे एक हे बघा अंतरात सर्वात दूर गेलेले बघा पहिले मानवनिर्मित अंतराळ यान आहे बघा. कोणत्या देशाचे आहे? तर अमेरिका. अमेरिका या देशाचे बघा हे वायजर 1 हे मानवनिर्मित अंतराळयान आहे. प्रश्न का घेतला आहे? तर बघा जवळपास 5 महिन्याने बघा हे वायजर 1 5 महिन्याने वायजर 1 हे बघा पुन्हा सक्रिय झालेले आहे आणि ते नुकतंच चर्चेत आलेले आहे. तर त्याने बघा 25 अब्ज किलोमीटर अंतराळातून बघा पृथ्वीवर संदेश पाठवला आहे. किती? तर 25 अब्ज किलोमीटर अंतराळातून पृथ्वीवर संदेश पाठवला आहे आणि ते बघा 5 महिन्यानंतर पुन्हा सक्रिय झालेले आहे. त्यासाठी हा प्रश्न बघा घेतला आहे. कोणत्या देशाचे अंतराळयान आहे बघा हे? तर अमेरिका या देशाचे. आठवा प्रश्न आहे बघा, कोणत्या राज्यात देशातील पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? जिचं उत्तर बघा पर्याय क हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये बघा 1500 मेगावॅट, किती 1500 किंवा 1500 मेगावॅट क्षमतेच्या बघा देशातील पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचे नुकतंच बघा उद्घाटन करण्यात आलेले आहे. हिमाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर सुखविंदर सिंग सुखू हे बघा हिमाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. नववा प्रश्न आहे, थॉमस चषक पुरुष बॅडमिंटन स्पर्धा 2024 कोठे आयोजित करण्यात आल्या आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ चीन. चीन या देशामध्ये बघा थॉमस चषक पुरुष बॅडमिंटन स्पर्धा 2024 ह्या बघा नुकतंच आयोजित करण्यात आलेल्या आहेत. दहावा प्रश्न आहे, अमेरिकेचे नागरिकत्व मिळवणारा भारत जगातील कितवा सर्वात मोठा देश ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब दुसरा. तर अमेरिकेचे नागरिकत्व मिळवणारा भारत हा बघा जगातील दुसरा सर्वात मोठा देश ठरला आहे. आता भारत दुसरा ठरला आहे तर पहिला देश कोणता ठरला आहे? तर बघा मेक्सिको. मेक्सिको हा बघा अमेरिकेचे नागरिकत्व मिळवणारा जगातील पहिला किंवा सर्वात मोठा देश ठरला आहे. तर भारताने बघा आपलं अमेरिकेचे नागरिकत्व हे जे काही मिळवलं आहे बघा त्यामध्ये दुसरा क्रमांक आहे. तर बघा अमेरिका संसदीय अहवालानुसार, कुठल्या तर अमेरिका संसदीय अहवालानुसार अधिकृतपणे बघा 65,960, 65,960 भारतीय नागरिक आपले भारतीय अमेरिकेचे नागरिक बनलेले आहेत. किती तर 65,960 एवढे बघा भारतीय अमेरिकेचे नागरिक बनलेले आहेत. आणि आता भारत हा अमेरिकेचे नागरिकत्व मिळवणारा कितवा देश ठरला आहे सर्वात मोठा? तर दुसरा देश ठरला आहे. 11वा प्रश्न आहे, 33वी बर्ड अँड नेचर फेस्टिवल छायाचित्र स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, पॅरिस फ्रान्स. पॅरिस फ्रान्स या देशामध्ये बघा 33वी बर्ड अँड नेचर फेस्टिवल छायाचित्र स्पर्धा ही बघा पॅरिस फ्रान्स या ठिकाणी आयोजित करण्यात आली. तर या फेस्टिवल छायाचित्र स्पर्धेमध्ये बघा बैजू पाटील, महाराष्ट्राचे आहेत बघा हे बैजू पाटील, तर यांच्या फायर विंग्स या छायाचित्राला बघा पहिले पारितोषिक मिळालेले आहे. बैजू पाटील यांच्या बघा फायर विंग्स या छायाचित्राला पहिले पारितोषिक मिळवले आहे. यावर तुम्हाला एक बघा कमेंटमध्ये सांगण्यासाठी एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. बघा नुकतंच एक पुरस्कार प्रदान करण्यात आला होता, छायाचित्राशी निगडीत आहे तो, तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर बघा प्रश्न सांगतो, कोणाच्या छायाचित्राला World Press of the Year 2024 हा बघा नुकतंच पुरस्कार मिळालेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, कोणाच्या छायाचित्राला World Press of the Year 2024 हा पुरस्कार मिळालेला आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. 12वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती कंपनी ऑप्टिमस नावाचा ह्युमनॉइड रोबोट हा बघा तयार करत आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, टेस्ला. टेस्ला ही कंपनी बघा ऑप्टिमस नावाचा ह्युमनॉइड रोबोट बघा तयार करत आहे. 13वा प्रश्न आहे, प्रबोवो सुबियांतो यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी घोषणा करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, इंडोनेशिया. तर इंडोनेशिया या देशाच्या राष्ट्रपतीपदी बघा प्रबोवो सुबियांतो यांची बघा घोषणा करण्यात आली आहे. पाकिस्तानचे नवीन राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर त्याचं उत्तर देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, ॲक्सिस बँकेच्या CEO व MD पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, अमिताभ चौधरी. अमिताभ चौधरी यांची बघा ॲक्सिस बँकेच्या CEO आणि MD पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर निधू सक्सेना कोणत्या बँकेचे MD CEO बनलेले आहेत? तर बघा महाराष्ट्र बँक.
महाराष्ट्र बँकेचे बनलेले बघा MD आणि CEO Nidhi Saxena. Ajay Banga जागतिक बँकेचे अध्यक्ष आहेत. 15वा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेले रवांडा विधेयक कोणत्या देशाच्या संसदेने पारित केलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, ब्रिटन. ब्रिटन देशाच्या बघा संसदेने पारित केलेले आहे. कुठले तर रवांडा विधेयक. 16वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठ्या जलवायू घडीचे अनावरण कोणत्या संस्थेच्या मुख्यालयात करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, CSIR. CSIR या संस्थेच्या मुख्यालयात बघा भारतातील सर्वात मोठ्या जलवायू घडीचे अनावरण नुकतंच बघा करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 प्रश्न आपण चालू घडामोडीचे या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. आता सुपरफास्ट पद्धतीने बघा रिव्हिजन म्हणून प्रश्न आणि उत्तर आपण पुन्हा एकदा पाहूया. पहिलाच प्रश्न विचारला आहे बघा, एशियन अंडर 20 ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचे 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब बघा, दुबई UAE या ठिकाणी बघा याचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यामध्ये दीपांशु शर्माने बघा सुवर्ण पदक जिंकलेले आहे भालाफेक या खेळामध्ये. दुसरा प्रश्न आहे बघा, समलैंगिक संबंधांना गुन्हा ठरवणारा कायदा कोणत्या देशाने मंजूर केला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय आहे अ, इराक. इराक या देशाने बघा मंजूर केलेला आहे. पुढचा तिसरा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, 50व्या G7 शिखर परिषद 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, इटली या देशामध्ये. चौथा प्रश्न आहे, नीलकृष्णा गजरे यांनी कोणत्या मेन्स परीक्षेत देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, JEE या परीक्षेमध्ये बघा प्रथम क्रमांक पटकावला आहे. पाचवा प्रश्न आहे बघा, म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीत देशात कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, महाराष्ट्र हे बघा म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीत बघा देशात प्रथम राज्य आहे. सहावा प्रश्न आहे बघा, 26वी जागतिक ऊर्जा काँग्रेसची मंत्रिस्तरीय परिषद कोठे भरवण्यात आली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, नेदरलँड या देशामध्ये बघा. सातवा प्रश्न आहे, वायजर 1 हे अंतराळात सर्वात दूर गेलेले कितवे मानवनिर्मित अंतराळ यान आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, पहिले सर्वात दूर गेलेले वायजर 1 हे बघा अंतराळयान आहे. कोणत्या देशाचे आहे? तर अमेरिका या देशाचे आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात देशातील पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, हिमाचल प्रदेश. नववा प्रश्न आहे, थॉमस चषक पुरुष बॅडमिंटन स्पर्धा 2024 कोठे आयोजित करण्यात आल्या आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, चीन. चीन या देशामध्ये बघा थॉमस चषक पुरुष बॅडमिंटन स्पर्धा 2024 या बघा आयोजित करण्यात आलेल्या आहेत.
दहावा प्रश्न आहे, अमेरिकेचे नागरिकत्व मिळवणारा भारत जगातील कितवा सर्वात मोठा देश ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, दुसरा देश बघा ठरला आहे भारत अमेरिकेचे नागरिकत्व मिळवणारा. पहिला देश कोणता आहे तर मेक्सिको. 11वा प्रश्न आहे, 33वी बर्ड अँड नेचर फेस्टिवल छायाचित्र स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, पॅरिस, फ्रान्स. 12वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती कंपनी ऑप्टिमस नावाचा ह्युमनॉइड रोबोट तयार करत आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, टेस्ला कंपनी बघा ऑप्टिमस नावाचा ह्युमनॉइड हा बघा रोबोट तयार करत आहे. 13वा प्रश्न आहे, प्रबोवो सुबियांतो यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी बघा घोषणा करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, इंडोनेशिया या देशाच्या राष्ट्रपतीपदी. 14वा प्रश्न आहे, ॲक्सिस बँकेच्या CEO व MD पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, अमिताभ चौधरी. 15वा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेले रवांडा विधेयक कोणत्या देशाच्या संसदेने पारित केले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, ब्रिटन. 16वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठ्या जलवायू घडीचे अनावरण कोणत्या संस्थेच्या मुख्यालयात करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, CSIR या संस्थेच्या मुख्यालयात बघा भारतातील सर्वात मोठ्या जलवायू घडीचे अनावरण हे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्सचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तरी ते तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.